सध्या तर आता आम्ही पोहोचलोय, मी पोहोचलोय, सॉरी, ऋत्विक यायचा बाकी आहे. ऋत्विकचा विषय वेगळा आहे, ऋत्विक यायचा बाकी आहे. अं, आता पोहोचलो, कुमारच्या घरी पोहोचलो. खूप मजा येणार आहे. लादी आता पोचली का रे?
हा,
लादी आता पोचली का?
कोण कोण नाही, काय माहिती पहिला.
लादी लादी म्हटलं आता पोचली का? हं? मग काय बाष्पीभवन झालं का लादींचं?
हे बंद
अरे
बरोबर.
मजा येते, मजा येते. सो आता आम्ही पोहोचलो, आम्ही पोहोचलोय आता अं, कुमारच्या घरी आणि अं, खूप मजा येणार आहे. मजा थोडी कमी येईल कारण की वेदांत नाही आहे ना, थोडी घुसमट होईल आमची, घुसमट, आणि अं, थोडी मजा कमी येईल कारण की वेदांत नाही आहे. सो आमच्या चौघांमधलं एक तरी नसेल ना, चौघांमधलं एक तरी नसेल ना, सो मजा कमी येते कारण की वाईब आमच्या सगळ्यांची मॅच होते.
कोणाबरोबर काय पब्लिक आहे काय माहिती. अरे या पंखा होता ना आणि धूर होता ना या झोपाचा कांदा मागा धूर झाला, त्याने ओला तर होणारच ना, वाफ होते ना.
काय करू शकतो, काय ना काहीतरी बोलतात ना, अं, काय ना काहीतरी वगळावं लागतं. सो वेदांतला आज वगळावं लागलं कारण की त्याचा विषय वेगळा होता. जो विषय होता तो ऋत्विक आल्यावर सांगेन मी. ऋत्विक अजून आला नाही, ऑन the way आहे, खाडी पार केला नाही. जर तो टायमावरती नाही आला तर त्याला बोललोय की खाडीवरती जीव दे, कारण की तुझा येऊन उपयोग नाही. ओके, आणि अं, ठीक आहे, पोचलो तर आहे. बाहेर सगळं चालू आहे, अं, पनीर बिनीर फ्राय बी करायचं. आणि कुमार जरा वेगळ्या अवस्थेत आहे, दाखवू का कुमारला? <laughs> कुमार जरा वेगळ्या अवस्थेत, दाखवतो, काय विषय नाही, दाखवतो, बांधेल की.
मारीच झालं.
नाही नाही नाही, ओके ओके, मित्राची इज्जत नाही केली पाहिजे मित्र.
डिलीटच करून टाक.
ठीक आहे, आता मी सेंड करू शकतो.
तर हे इकडे कर ना.
हॅलो हॅलो, सो काय नाही, चला भेटूया आपण नेक्स्ट सेगमेंट मध्ये.
ना.
आणि बाहेर आता बिर्याणी चालू आहे, बिर्याणीचा विषय चालू आहे, आता बघूया काय होतंय ते. ये दिसते हा भाऊ, भाऊ भाऊ मला दिसते, मासे दिसते भाऊ मला. बघ ना, बघा ना, बायसेप तर बघा, नसतं बघा, विन्स विन्स बघा ना, विन्स विन्स काय वाईन्स बोलतो काय माहित नाही, पण बघा मासे दिसते.
मिक्स बोलतात.
युगा पण आहे, युगा पण आहे. तोंड बघ, तोंड कशी लपवते, लपवलंच ना तोंड माझ्या मागे पाठीमागे. ठीक आहे, ठीक आहे. हे तू मग तुला माझी बॉडी नाही बादशाह वाटत का?
मी त्या दिवशी बोलली ना हॉटेलमध्ये.
माझ्यासाठी फक्त हम्म. माझ्यासाठी मी काय बोललो की माझी बॉडी नाही बादशाह वाटत का?
ए ह्याला त्या दिवशी मी कमेंट पास केली हॉटेलमध्ये जेवताना, तू नव्हताच, पाठी होता. एवढं ऐकलं नाहीस काय?
मी पण ऐकलं बाई, बोलले की बाय
मी बोलल्या ना तर सानिका हसली पण.
हा, ही हसली का?
मग
सानिका हसली.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
बांधली की ना भाऊ
बांधल की बांधल.
म्हणजे पण नव्हत्या वेळेवर.
हा ना, ते आता जायचा प्लॅन करतोय, जाऊया
कुठं
चला
सानिकाच्या इकडे तिला भेटायला.
घरी जायचं.
तिला ती फोन लावते.
पण तुझं झालं का भाई? तू मॅटर सॉल्व्ह कर ना तुझ्यासोबत झालं ते.
नको मॅटर गायस, चला भेटूया नेक्स्ट सेगमेंट मध्ये, बाय.
बोलली मी बाबा तिच्यासोबत, कसं टेन्शन घेत.
सो गायस, मस्त आहे की पावसाचा सीन झाला आणि आहे ना गरब्याचे लागलेत.
What did he say?
Garba खेळू शकणार नाही कोण, कारण की आहे ना सगळे कपडे भिजायची म्हणजे जरा वाट लागेल ना कपड्यांची, सो त्यासाठी. आणि सगळ्यांनी एक एक जोडीच घातले, काय माहित गरीबासारखे आले सगळेजण, काय माहित नाही, सगळ्यांनी एक एक जोडी घातले, एक टी शर्ट, एक काय याला बोलतात ट्रॅक्स. ते इकडेच राहतात, यांच्याकडे त्यांच्याकडे अनलिमिटेड आहे. आणि ह्याच्याकडे सदरा घातला बाईने आणि जीन्स घातले, आणि मी पण जीन्स आणि ही लुक काय का भाई, बॅगी जीन्स आहे, बॅगी जीन्स.
नाही, लुका नाही, भिकारी आहे तो.
चला काय, आणि हा पण बादशाह बनलाय.
अरे
चला काय जाऊया
नंबर नाही घरी.
घरी. डंबेल ना ह्याला मी डंबेल आठवण बोईसर बिसरला कुठे जाऊन दिलेलं आवडायचं
अरे लवड्या चार व्हिडिओ मध्ये तू हे केलं असशील, बोलला असशील ते नाही बोलला.
काय नाही, व्हिडिओ मध्ये बोललोच नाही अजूनपर्यंत, नाही एकदाच बोलतोय, पहिल्यांदा बोलतोय. बोईसर मध्ये देऊन आला डंबेल त्यांच्या कुठे. ठीक आहे, चला बाय गायस.
चला आता घरी जाऊन बिर्याणी खाऊ आम्ही.
चला गायस, चला बिर्याणी खायला, चला बिर्याणी खायला.
बिर्याणी खायला
बोल बोल बोल.
एक नंबर. काय नाही.
चला बाय गायस. काय गरबाचा विषय घ्या, गरबाचा विषय आहे, गरबा घेऊया. चला गायस. आणि कोण कोण कसं खेळते ते बघा, मस्त कंटेंट आहे, सगळे भाषा खेळतात. हा कॉपीराईट, कॉपीराईट खूप वेळ गेला कॉपीराईट. चला काय, चला काय भेटूया. वेदांत नाचतोय काय, वेदांत नाचतोय, ये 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 ये. वेदांत नाचतोय काय, चला भेटूया. चला काय भेटूया नंतर भेटूया, खेळतो थोडासा. गायचा आवाज येत नसेल तर सांभाळून घ्या, काय रे सांभाळून घ्या, सांभाळून घ्या. पण बादशाह असेल सगळेजण, वेदांत पण बादशाह असला. ओके, मोठ्याने बोलतोय, मा कसा बसेल, जास्त बोलू शकत नाही, पण मी हाय बांधिलकीचा विषय, बादशाह सगळ्या सगळे नाचतोय. Okay bye.
A few moments later.
काय काय झालं नाही जास्त बघताय ना, लाईट गेल. विरारला आलो ना, विरारला.
लाईट गेली आहे. आमचे गांड फाटले, लॅपटॉप चोरी झाला तर.
आमची आमची बाटल्या थांबणे चालू आहे का? आमची बाटल्या, आमची आमची बाटले बघा, विभाग कसली दिसले बघा.
ए पावसाला आवडला नाही, युगा नाचत होती म्हणून पाऊस आला.
जय भट मछली, बापरे, फुगलेला पापलेट, फुगलेला पापलेट दाखव, फुगलेला पापलेट हा बघा.
कॅन्डल घेऊन ये ना, कॅन्डल
मॅगी कुठे?
गाईज, गरबा खेळायला मध्येच लाईट गेले कारण की जोरात पाऊस आला. ऑब्विसली विरारला असल्यावर अशी ही अशी कन्सेप्ट.
अरे भडव्या, कॅन्डल घेऊन ये ना.
ओके, जास्त जवळ वाटतंय पण हाय बादशाह, मजा आली, मजा आली, कंटेंट भेटला.
काय करी ग बाबा?
अरे मग चले चले, मेणबत्ती करूया, मेणबत्ती.
हे घरी चला, हे चला. ओल्या हाताने जळवते, बघू जळते काय. ही जळली जळली.
बड्याने आग वाग लावली तर लावडी लागते ना जरा.
साईडला कर ना दुसरी मेणबत्ती. अरे एक मेणबत्ती पेटले ना, सगळ्या कशाला पेटवतोय? ती विजली रे.
राम ना
मला ना लहानपणी मम्मी चटके द्यायची माहितीये काय? मला लहानपणी ना मेणबत्ती चटके भेटायचे. हाय डाग मी दाखवतो, ते केसामुळे लपलेत पण दाखवतो. ओके, हा कॅन्डल लाईट डिनर.
केसांवर दे.
ऋषाली कुठे आहे? ऋत्विक, ऋषाली काय
अरे सगळे नको टाकू, एक एक लाव ना.
एक एक लाव ना.
अरे यार थांब, हे थांब. हे बाबा अजूनपर्यंत गरम आहे.
बाय बाय, असं असं तर मी पण विचार करतो. सानिका कुठे?
अरे बाबा ते बाकीचे पडतायत ना.
चला काय भेटूया.
ते थांब थांब थांब.
नाही बोलवलं होतं सानिकाने, जरा विषय चालू आहे त्यांचा, मी घेऊ शकत नाही सानिकाला ब्लॉग मध्ये, ब्लॉग मध्ये नाही सॉरी, तिचा विषय घेऊ शकत नाही.
अरे तो ते
सो सानिका सॉरी, हे थोडंफार बोलणं आलं तुझ्याबद्दल, पण सॉरी,
कुठे कुठे लाव?
काय करू शकत नाही मी, यांचं तोंड तर बंद करू शकत नाही, मी फक्त माझं तोंड बंद करू शकतो बस.
इथे लाव. हे
चला काय जेवायचं, हे जेवायचा जेवायचा विषय.
चिकन खा. पनीर, हे पनीर बिर्याणीच आहे.
बिर्याणीच आहे, चिकनला आम्ही पनीर खायला दिले.
हा तिला आजाद केलंय जरा दोन दिवस, नऊ दिवसासाठी.
हा कॉमेडी नाईट्स विथ कपिल मध्ये पाणी दिलं ना मी कपिलला, त्यामुळे
तुला असं कधी बोलणार नाही राजू, राजू नको.
बाटला वाटायचा का पाणी?
बाटल्या बाटल्या वाटायचं टिप पण दिली मी, एक्स्ट्रा बाटली दिली ना त्याला त्यामुळे.
ते विवा कॉलेज मधनं पैसे भेटले की नाही?
हा बेचाळीस बेचाळीस दे काय शर्ट आणलंस की काय?
Two thousand years later.
Guys माझ्याकडे गाणं आहे युगासाठी.
कसली लायसन आले
मी गाणं बोलतोय ना,
गाणं बोल.
हा ना, मला इकडे गण आहे.
मी गाणं गण नाही गाणं. जन्म बाईचा बाई
एवढा पण नाही का बाई?
अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके तवा मिळते भाक, सॉरी बिर्याणी.
नको ना यार.
अरे संसार संसार. चलो गाईस बाय. किती वाजले?
अकरा बावन्न. एक बावन्न. दोन वाजायला.
अकरा बावन्न बोलतोय, घाबरला किती? एक दोन जा दोन वाजलेत आणि आम्ही चाललोय जरा फिरायला. फिरायला जातो जरा राऊंड मारायला. काय नाही, मम्मी, वेदांची मम्मी म्हणजे माझी मम्मी, ऋतिकची म्हणजे ऋतिकची मम्मी जी माझी मम्मी.
हॅलो.
कुमारचा विषय जरा हे बघा, कुमारचा कुमारचा विषय पर्सनल आहे जरा.
पर्सनल आहे, पर्सनल आहे.
सो सगळ्यांच्या मम्म्या त्या कुमारच्या मम्म्या. ओके, विषय गंभीर आहे थोडा.
काय विषय नाही.
आता झोप येत नाही त्यामुळे आम्ही राऊंड मारायला चाललोय. सेफेस्ट
ॲक्च्युली ॲक्च्युली राऊंड मारायला शतपावली करायला
शतपावली दोन वाजता चाललोय.
दोन वाजता.
जेवलोय. किती वाजता जेवलोय आपण?
अं, काय माहिती, बारा वाजता.
I think so बारा वाजता जेवलो. काय लक्ष्मी क्या बोलते? सही आहे सही. लक्ष्मी नावाची मैत्रीण आहे आमची. खूप I T I मध्ये I T I मध्येच होती.
हा, बटली बटली.
सो आता ती व्हिडिओ कॉल केला तिने. सो चाललोय आम्ही आता राऊंड मारायला.
बोल, क्या हुआ?
कुमार बोलतोय की ना पोल्युशनचा विषय असतो पुढे, पण नसतो, कारण की आता एक माणूस आलेला गावावरून चालत चालत, गावावरून नाही सॉरी, तिकडे ट्रेन थांबलेली तर ट्रेनवरून इकडून चालत चालत आला.
खाना हुआ? एक एक एक
तो ठीक आहे, मजा आली. आता जातोय, बघू काय होतं इथे मध्ये बघू.
काय होतं, डस्को मारणार. काय माहिती.
नाही नाही, पाय ओले होतात म्हणजे मला नाही आवडत. काय रे, बरोबर की नाही? <laughs> ओके सो गाईज, चला आपण भेटूया सकाळी. आता खूप जेवल्यानंतर गप्पा गोष्टी झाल्या. जेवण तुम्हाला दाखवलं, जेवण बादशाह होतं. काय रे, बादशाह होतं का?
बादशाह.
बादशाह होतं
बादशासोबत राणी पण होती. याला मध्ये गेलं लवडायला तिकडे
म्हणजे कोशिंबीर, कोशिंबीर कोशिंबीर. बादशासोबत राणी पण होती, कोशिंबीर.
चल
सो आता आपण झोपायची गोळी घेऊया आणि भेटूया सकाळी. सकाळी सगळे निघणार आपल्या आपल्या घरी. मी माझ्या दहिसरला.
आपण खालती खांजवतोय आणि लवडा.
अरे रवा हवा की नाही? शिऱ्याला पाहिजे, उपम्याला पाहिजे रवा, नको का?
सकाळी नाश्त्याला.
ठीक आहे, थांब ना जरा, बोलू दे ना. अँगल मस्त भेटला, एक मिनिट थांब जरा, बोलू दे मला.
तिकडे सरक ना. एवढा फक्त तोंडच दिसतंय.
चला चला काय भेटूया. हा ते तेवढंच पाहिजे.
दुधू दुधू दाखव एवढ्या.
अरे तेवढंच पाहिजे, ब्लॉग खराब करतो. सो काय चला भेटूया आपण सकाळी. आता सगळेजण झोपायचा विषय करतात. काय रे, झोपूया ना?
हो,
हा चला बाय, चला भेटूया आपण सकाळी. Bye.
Bye, good night.
Many unbearable hours later.
So guys, आता आम्ही चाललोय. कुठे चाललोय?
माझ- माझंच ठिकाण मलाच नाही माहित. छोले भटुरे खायला चाललोय आम्ही आता. सो आता तिकडे जाऊन आहे ना, चाळीस रुपयाची एक प्लेट आहे. तिकडचं मस्त बादशाह छोले भटुरे भेटतात. मी कॉलेजला असायचो ना, युवा कॉलेजला, तर आम्ही दर शनिवारी आहे ना तिकडे खायचो. मम्मी
मला स्पॉन्सर करणार आहे.
नाही करणार आहे मी. नाही, एक रुपया मी मा- फक्त एक रुपया, चाळीस रुपये असतील काय ते मी माझे भरणार आहे. तुम्ही तुमच्या लेवलला बघून घ्या काय ते.
हा, मग रिक्षाचे पैसे पण तू भर तुझे.
मी पाठवतोय तुला पैसे, तू हे नको, शाना नको बनू.
बरं असं ना, माझ्याकडे जीपे पण असं ना.
असेल वरती चाललोय आम्ही, असेल वरती चाललोय. कॅश आहे का तुझ्याकडे नक्की का?
काय शंभर काय?
आहे. हा. एकशे वीस आहेत एवढ्याकडे.
हा ना, त्यांच्या मला जायला नको वीस रुपये.
हा हा. ठीक आहे गाईज, आता
अरे काय तुला काय पप्पा नाही काय पप्पा
काय काय एवढ्या ब्लॉग मध्ये येतंय सगळं.
चल सोडतो सोडतो.
ठीक आहे ना,
अरे माझ्या बाकी काय नाही.
एडिट मध्ये हो जाएगा, एडिट में हो जाएगा सब.
कट कट कट.
कट नाही, मी चाललं. पाहतोय ना, पाहतोयस ना, वरती येतोय. ठीक आहे काय, चला आता मी जातो आता छोले भटुरे खायला. एकदम बादशाह रे बबने छोले भटुरे भेटतात. कसे भेटतात? बादशाह रे बबने छोले भटुरे भेटतात. अं, मी पंधरा अकरा अकरावी नाही, सॉरी, तेरावी, चौदावी, पंधरावी तीन वर्ष होतो. तर मी दर शनिवारी तिकडेच जायचो खायला. I am sorry mummy, पण मी जायचो तिकडे खायला न कळत.
बादशाह त्या छोल्या भटुरेवाल्याचं नाव आहे, बबनीश त्याच्या भाच्याचं नाव,
बादशाह काय, बादशाह कोणाचं नाव आहे? जोक मार मार, ती कॉमेडी कर परत.
त्याच्या बादशाह त्या ओनरचं नाव आणि बबनीश त्याच्या भाच्याचं नाव.
हम्म. हा, बबनीस त्या भाषेचं नाव आहे आणि बादशाह त्या ओनरचं नाव आहे. ओके, बादशाह रे बबनीस छोले भटुरे, चाळीस रुपये प्लेट, काम पच्चीस. चला भेटूया आता, जातो तिकडे आम्ही. Okay bye. So काय, आम्ही आता माझ्या माझं शूट करतोय, तुझं शूट करतोय, करू का? हा मग प्राईज. सो काय, आम्ही आता पोहोचलोय अं, विरार वेस्टला आणि अं, मध्येच थांबलोय, कारण की आहे ना जरा यांचा वॉशरूमचा सीन होतोय. वॉशरूमचा सीन वॉशरूमचा सीन होतोय. आवाज जरा येत नसेल तर सांभाळून घ्या, कारण की जरा कुमारचा फोन गेला त्यासोबत.
अर्धा मुतला तो लावड्या, जेव्हा अर्धाच मुतला तो.
हा, अरे नाही कॅमेरा फिरवणार बाई, मित्राची इज्जत का घालवू मी?
मी दिसतोय लवडा इथे.
छत्री होलच भडव्या.
मग ते हे होल पाडले ना,
चला ना मला.
त्या छत्री काय सांग वापस.
अरे टॉप टेनची छत्री आहे. ते बोलले की आहे ना टॉप टेन, दहा पैकी दहा पैकी आहे ना एक छत्री निवडा, मी ही निवडली. कायच बेल्ट लागत नाही, जो विषय गंभीर आहे. मी गंभीर आहे पण काय विषय नाही. लागला का बेल्ट? हे मी खाली दाखवत नाही, फक्त एक्सप्रेशन दाखवतो तुझे मी.
काय दाखवतं, काय दाखवतं?
एक्सप्रेशन.
हा, E X Z I Y I Y N expression. तुझी काय एक्सप्रेशनची स्पेलिंग सांग. हा, कशा हात धुतले दाखव जरा. आय पाणी उडतंय. चला काय जातो आता मी जरा छोले भट छोले भट छोले भटुरेचा विषय करतो, छोले भटुरेचा विषय करतो. ए ए ऋत्विक मागे बघशील ना वेदा, काहीच बी भिजला नाही तो, माहितीये का? काहीच भिजला नाही तो, काहीच भिजला नाही तू. लक्ष दे जरा मागे. हे बघ, हे बघ, मी कॅमेरा दाखवतो ब्लॉग मध्ये बघ, नंतर दुसऱ्या दिवशी मग फोन कर. बघा ऋत्विक लावड्या भाई, तू लय भिजलाय आणि वेदांत बघ कसला का घाणेरडा भिजला, म्हणजे भिजलाच नाही, सॉरी. बघून घे ऋत्विक काय ते. ओके चला काय जातो मी. कुमारची आठवण आठवण येते. कुमार असला असता तर अजून मजा आली असते, पण कुमार पहिला आला इकडे छोले भटुरे खायला, हे दोघं जण नाही आले. ऋत्विक पण आलाय पण वेदांत नाही आला. तर वेदांतला पहिला एकदम म्हणजे बादशाह टेस्ट आहे, टेस्ट बादशाह आहे. पहिला पहिल्यांदाच घेतोय मी ते छोले भटुरेची डिश कॅमेरामध्ये, ब्लॉगमध्ये. बादशाह. चला भेटूया आपण तिकडे डायरेक्ट. Okay bye.
म्हणजे आता खाल्ल्यावर आणि समजल्यावर समजणार मजा येते की नाही, पण तरी पण.
काहीच कुमारशी बोलतोय, कुमारशी. त्याला रिग्रेट फील होतं की ना मी हाफ डे घेऊन का नाही असं, म्हणजे कळतंय ना.
चालेल चालेल, चल ठीक आहे,
काय दिसतो मॅच करून ना.
कोण?
बोलू नंतर.
ओ ब्रँड ऋत्विक गोरा दिसतोय आजकाल. <laughs> फेअर अँड लवली लावतो काय?
ये क्या? फिर से चौंक गए? फेयर एंड लवली अब साबुन में भी।
हा ऋत्विक, मग काय लावतो?
पाणी जास्त घेतो, पाणी जास्त घेतो.
हा पाणी जास्त पितो. आणि स्किन केअर काय करतो जरा ऑडियन्सला सांग ना माझ्या.
ऑडियन्स
ऑडियन्स ना, काय नाही, हेल्दी खा,
हां
इकडे बघ ना, इकडे बघ.
हेल्दी खा, पाणी जास्त पिया.
हां हां
आता आपण काय खातोय?
<laughs> तू बोल स्किन केअर, स्किन केअर सांग, चल स्किन केअर सांग.
आता आपण काय खायला आलो? स्किन केअर काय नाही, बस बाहेरून कुठून आलात फेस वॉश करा पाण्याने, आपलं काय साबण असेल साबण किंवा फेस वॉश काय असेल तसं, बस तेवढं, जास्त काय नाही.
हम्म हम्म
आणि जास्तीत जास्त पाणी प्यायचं ट्राय करा.
सनस्क्रीनचा विषय नाही का?
ना सनस्क्रीन नाही लावत.
नाही लावत?
मला तो तोंड चिपचिप होतं माझं.
मग ते वेगळी असेल ना तुझ्या बॉडी बॉडी प्रमाणे काय?
बॉडी हा स्किन प्रमाणे असेल, कारण माझी ऑइली आहे.
स्किन प्रमाणे. हा हा माझी पण ऑइल आहे. अरे तिथं तिनं भाई एकत्र थंबनेल भेटला, थंबनेल भेटला.
अरे नाही असं स्पायडरमॅन झाला आता लावू लागला.
पहिले बोलत ना असं करणार.
मी असं केलं, मला वाटलं तू हुशार आहेस.
तुझा दुसरा हात कुठे आहे?
तोंडात पकड ना.
तोंडात कुठे आहे?
कसं पकडू?
माने मानेच्या आतमध्ये बोल, मानेच्या अंगुठी आणि माने.
अरे
बादशाह बादशाह मजा आली. <laughs> चला काय, आता छोले भटुरेची ऑर्डर दिले आणि हा खाणार आहे, मिक्स खाणार आहे, हा भटुरे खाणार ना, भटुरे खाणार. ते काढ खाली करते. हा आता वाशा दिसतोय. हा भटुरे खाणार आहे, हा मिक्स खाणार आहे आणि मी पहिल्यासारखं म्हणजे पहिल्यापासून खातोय ते नानच खाईन. ओके, कारण की मला तेलाचं जास्त सूट होत नाही. Bye guys.
आपण तुला डाएट चालू आहे ना.
एडिटिंग पण बाकी आहे खूप. सो काय, आम्ही आता निघालोय घरी घरी निघालोय आणि ट्रेनची वाट बघतो. एक ट्रेन होती पण ती भरलेली होती, विरारला आहे ना त्यामुळे भरलेली होती. समोर पण एक ट्रेन आहे, ती बोरवली आहे, पण वेदांतला प्रॉब्लेम होईल त्यामुळे आम्ही नाही गेलो. बांधिलकीचा विषय बोलतोय. सो आता इकडे इकडे ट्रेन लागेल तीन नंबरला विरारला. तर आम्ही आता जातोय त्या ट्रेनने. कितीची ट्रेन आहे ऋत्विक? कितीची ट्रेन आहे?
बावीस.
बा बावीस वाजताची ट्रेन आहे ना?
अकरा बावीस.
अकरा बावीसची ट्रेन आहे, अकरा बावीसची. तर त्या ट्रेनने जातोय आम्ही आणि बघूया पुढे काय होतंय ते. आता मी ट्रेनमध्येच ब्लॉग एंड करेन, कंटाळा आला.
नाही तर अंधेरीची पकडू शकतो अकरा एकोणतीस.
अकरा
अकरा एकोणतीस.
एकोणतीसची आहे ना पण ती.
त्याला अंधेरी.
नको राहू दे. कुठली आहे अंधे कुठली फास्ट आहे? चर्चगेट फास्ट आहे ना?
ना, अंधेरी स्लो आहे.
आता जी येणार आहे बावीस कुठली आहे? हा, मी अंधेरीला उतरू. संडे आहे, जास्त गर्दी नसणार.
मग कुठे कुठे आहे ती ट्रेन? कुठे अकरा एकोणतीसची? चारला काय? नाही अरे असं नाही, प्लॅटफॉर्म कुठे आहे विरारला? कुठल्या प्लॅटफॉर्मवरती? तीन इकडेच आहे, हा प्लॅटफॉर्म. चला काय अंधेरी बघू. अकरा बावीसची आले तर तीच पकडूया ना
अकराशे पकडे.
ना. हां ठीक आहे काय, चला आता ट्रेन पकडण्याचं.
ते विरारला दाखवत होती आधी, म्हणजे इथं नाही कसं.
बोरवली असेल ती, निघाले आता, मरू दे, कुठे पळत जाणार आहे यांचं. आणि आपण माहिती आहे ना पळत जाण्याचा विषय करतच नाही कधी.
देना, पाच रुपये देना, दस पाच रुपये देना, माता को देना. हे बेटा, हे बाबू.
नाही
ऑनलाईन
हा.
एवढे मला कळत नाही. सॉरी, ही गरीब लोक जे पैसे मागतात प्लॅटफॉर्मवरती स्टेशनला.
आता अजून यांच्या तरी ते चार चार पडत नाही.
हा रे ऐक ना, मी काय बोलतोय, हे गरीब लोक पैसे बिशे मागतात एवढे सगळे, ते हातपाय शिल्लक असतात, कामं नाही करत, कामं का नाही करत ती लोक?
ते पण एक प्रकारचं कामच झालं ना.
चला काय भेटूया काय, चला बाय काय. कारण की जे विचारतोय ना मी त्याची उत्तर उलटी उत्तरच देतात इकडे भेटतात मला, कारण की ढ- ढवळले ना पोटामध्ये,
ते डोक्यात
हा डोक्यापर्यंत जात आहे ते, ती उल उलटी अशी जाते, अशी नाही येत, मध्ये तोंडच नाही पडत, अशी जाते उलटी. ओके चला काय भेटूया आता. ट्रेन आले की आम्ही ट्रेनमध्ये चढू.
हो ना, बघू ही ग. <laughs> सत्यजित नावाचा I T आयचा मित्र आहे, त्याचा फोटो होता तो. ओके चला काय भेटूया आता, ट्रेन आले की जाऊ आम्ही. ओके कंटाळा आलाय खूप आणि कुमार नाही तर बोर पण होत आहे. ओके चला भेटूया आता. कानून आणि प्रीत छे.
हॅलो
काय ट्रेन पकडले आता आम्ही आणि तामणकरचा कॉल आलाय.
हॅलो, नंबर दिसतोय.
ब्लर करेन ना, एडिटिंग ब्रो, एडिटिंग मध्ये.
टाकला तरी काय फरक पडतो? हा हॅलो,
आणि ट्रेन पकडली, ट्रेन पकडले आता,
अरे ट्रेन मध्ये निघालो आता, बोल ना.
ट्रेन पकडले आता आम्ही आहे ना.
नालासोपारा.
नाला गर्दी बघा गाईस, गर्दी बघा, नालासोपाराची गर्दी बघा, अफाट गर्दी, अफाट गर्दी, तुफान गर्दी.
स्ट्रगलर बोलतोय,
स्ट्रगलर बोलतोय.
हसलर बोलतोय.
येस आहे, जागा आहे ना, काम पच्चीस जागा आहे ना, सगळे जागा आहे, तरी पण चढणार अशी आहे ना जागा असणार. अजिबात सुरू नको, बसायला देत नाही आपलं. बस हा म्हातारपण आहे ना, म्हातारपण काम.
मारायचं ना बेंच. नाही नाही, मी काय बोलतोय आता, तब्येत कशी आहे?
ठीक आहे काय, चला भेटूया आपण आता, काय असेल त्यामध्ये दाखवतो. Okay bye.
तब्येत कशी आहे?
काय पाऊस बघा नालासोपारा, पालघरचा पाऊस.
पाऊस असा असतो, राजस्थानमधून कोण बघत असेल तर त्यांना दाखवतो हा पाऊस.
हे तू <laughs> बोलतो बोलतो राजस्थान मधून कोण बघत असेल त्यांना दाखव पाऊस.
असं काय आलं?
सॉरी राजस्थानवाले, पण ऋत्विक असाच आहे, सांभाळून घ्या, विषय आपला गंभीर आहे. ओके
ऋत्विकच नाही, सगळे असे, फक्त आम्हाला माहिती आहे तोंड कुठे आवरायचं आणि कुठे नाही.
हा ऋत्विकला नाही माहिती, सांभाळून घ्या. ओके चला चला नाही थांबा, मला काहीतरी बोल बांधले, मला काहीतरी बोलायचंय.
बांधील की ना बाई.
ऋत्विक वेदांत कसा फोनवरती बोलत होता सांग जरा त्या पप्पांसोबत.
हॅलो,
हा एक मिनिट, ते दाखवतो दाखवतो आता आहे ना. बघा गाईस,
हा हॅलो,
कानात कानात प्रॉपर एअरफोन आहे आता. हे आता एअरफोन लावलं तर एअरफोन मध्ये बोलणार ना माणूस, तर कसं बोलणार की आहे ना फोन खाली ठेवणार असं बोलणार. ओके कसा बोलला बघा.
हा हॅलो. अरे हा पाऊस पडतोय इथे पण.
हम्म
हो का?
हा
जास्त आहे.
फोनवरती असं का बोलायची गरज आहे उगाच? एअरफोन घातलाय तरी पण फोनवरती असं बोलणार, पागल झाला. म्हणून तू आहे ना जोगेश्वरी राहतो आणि बोरिवलीला आपण राहतो.
बोरवेला पण नाही राहत रे आपण.
माझ्या आधार कार्ड वरती बोरिवलीचंच नाव आहे.
मग बडव्या तू ये, सबरीला दाखवतो. सबरी सबरी करत असतात.
खरं काय?
ऍड्रेस चुकीचा लिहिला वाटतं, ऍड्रेस चुकीचा लिहिला.
हा
तो एरिया बेसरमध्ये.
बोरवली मी काय
मागे तो चीन दिसतोय.
चीन. ओके गाय चला भेटूया आता. आलंय आता काय आलंय, नायगाव, वसई रोड, वसई रोड आलाय, वसई रोड. ओके भेटूया आता आपण थोड्या वेळातच ब्लॉगची एंडिंग होईलच.
काय इथे माझं सेंटर लागलं होतं केटीचं,
<laughs> हम फैजू भाई को मिलने आए थे, के, केटी भाई को मिल
पर मेरा केटी तो सॉल्व हुआ नहीं. Next time.
नेक्स्ट टाइम केटी फिक्स है.
हा, नाही. बघितलं, इथून आला काय बघितलं? Next time is the K T is the passing is the
कमी.
coming is the is the is the ठीक आहे गाईस, चला भेटूया.
इथं इथं इथं.
ही कुठे ट्रेन जाते? रिकामी आहे फुल. अच्छा, विरारला होते. ठीक आहे गाईस, चला भेटूया, नंतर भेटूया. समजले त्यांना, समजतात
नाही नाही तुझे पानसट लोक आहे ना, फक्त आम्हाला समज.
बांधले. हे जग फक्त तो आपल्या चौघांमध्येच स्तरित आहेत मस्त, असं काहीतरी. ठीक आहे, ठीक आहे काय. आता आम्ही बसमध्ये बसलोय. वेदांत आपला गेलाय घरी, तो अंधेरीला उतरेल, मग तिकडून रुंबा तामणकर येणार आहे बाईक घेऊन, तिकडून त्या त्यासोबत जाईल. काय विषय नाही. कॉल करणार आहे तो, कॉल करेल. आणि आम्ही आता बसमध्ये चाललोय घरी आपल्या. ओके. आणि हा फोर सिक्स्टी हा फोर सिक्स्टी टू पकडणार होता काय, फोर सिक्स्टी टू. मी फक्त आहे ना त्याला एवढंच बोललो की आहे ना टू नाईन्टी सेवन चल, तुला एक वडापाव देतो. विकला गेला.
एका वडापाव विकत नाही.
एका वडापावसाठी विकला गेला रे तो. गद्दारी केले त्याने फोर सिक्स्टी टू साठी. ठीक आहे काय, चालतं आपलं आता काय.
नाही, पण तो वडापाव वरती आहे.
वरती आहे, बादशाह आहे वडापाव. आता सांगतो वडापाव खाताना.
आम्ही आता थोडा वेळ तिकडेच चालणार आहे वडापाव खायला, तर तुम्हालाही जरा वेळ भेटला तर तुम्ही पण या तिकडे वडापाव खाऊया आपण एकत्र मिळून तुमच्या पैशाने.
हा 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 <laughs> तुम्हीच पैसे द्या, तुम्हीच पैसे द्या. आम्ही बाबा एवढं नाही बाबा. ठीक आहे, ठीक आहे, चालेल काय, भेटूया आपण आता आता वडापाव खाताना. Okay, bye. So guys, आता आपण अं, वडापावचा विषय करूया आणि अं,
खाऊन पण झालं मला.
ठीक आहे ना, मी नाही खाल्ला अजून वडापाव. इकडचा बादशाह असतो कोकणी पाड्यातला. फक्त ऋत्विकने मला ओळख करून दिली की इकडचा वडापाव बादशाह, एकदा खाऊन बघ. आणि खरंच बादशाह निघाला. मला आहे ना इकडची चटणी खूप आवडते, चटणी खूप बादशाह आहे. आणि ब्लॉग पण हे संपला ब्लॉग इकडेच नेस्तनाबूत झाला.
इनको क्या चाहिए दो, एक या दो? दो दे दो.
लाईक करा, शेअर करा बोल.
और कुछ चाहिए?
आणि इकडचा ॲड्रेस वडापाव खायचा आहे.
चाय
हम्म. कोणाला वडापाव खायचा असेल, कोणाला आवडत असेल, टू नाईन्टी सेवनला यायचं, दुसऱ्या स्टॉपला उतरायचं, सेकंडला स्टॉप
चाय पिएंगे अभी चाहिए और
Second last second last
सेकंडला स्टॉपला उतरायचं, इकडे वडापाव खायचा, बादशाह वडापाव भेटतो.
कितना हुआ वड़ा का?
ओके.
उधर दो ना उनको, दो इधर
समर श्री समर्थ कृपा टी सेंटर शॉपचं नाव आहे.
दो है, ये लो,
हम्म. वडापाव का बॉडी वाढवा.
डिस्क्रिप्शनमध्ये ॲड्रेस देऊ शकतो.
पाठव पाठव, सगळं पाठव.
ॲड्रेस.
चला काय, भेटूया.
आणि इथे आलात नाही तुम्ही, एक वडापाव खाऊन पोट भरणार नाही, मन पण नाही, दुसरा खावाच लागतो.
ये लो भाई वड़ा का.
चटणी नक्की खा, मिरची आहे ना मसाला.
ठीक आहे काय, चला भेटूया आपण.
ह्याचा वडापावचा आहे ना मसाल्यामध्ये काहीतरी जादू आहे.
जादूचा हात संपवायचा. लाईक, शेअर, कमेंट.
ठीक आहे.
चला काय, भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आणि सबस्क्राईब करून झाल्यानंतर सब सब सबस्क्राईब करून झाल्यानंतर
ये काय काय मिरची है?
हाँ, तीखा वाला मिर्ची.
<laughs> सबस्क्राईब करून झाल्यानंतर बेल आयकन दाबायला अजिबात विसरू नका, कारण की मी आहे तर तुम्ही आहे, तुम्ही आहे तर मी आहे.
कितना है एक का?
आणि आपल्या आरोग्याची काळजी घ्या, फेफड्यांची काळजी घ्या, जास्त तेलकट खाऊ
ये वाला
वो मिर्ची मतलब तीखा है क्या?
नका, तेलकट जास्त खाऊ नका,
नहीं, ये सादा मिर्ची, उसमें मसाला.
ये लो,
दारू पण पिऊ नका, गांजा ड्रग्स काय,
ये लो, बीस ले लो.
आणि पाणी जास्त पिया.
सनस्क्रीन लावा.
वडापाव खायचं थोडंसं कमी करा, तेलकट नाही.
ये वाला मिर्ची दो.
नहीं नहीं, ये दो.
मी एकच खाल्लं, या रेड्याने दोन घेतले.
वो दिया. सूखा डालो, सूखा चटनी.
डाएट चालू आहे ना माझं.
डाएट, वडापाव खाऊन डाएट करतो.
हाँ, डाल.
चला काय भेट चालू केलं की माहीत नाही पण. चला काय, भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि मजा आली या ब्लॉगमध्ये, तुम्हाला मजा आली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आणि सबस्क्राईब करून झाल्यानंतर वडे खा. Okay, bye. आपल्या आरोग्याची काळजी घ्या, ते नक्की करा. Okay, bye.